कधी काय होतं, गुलाबजामुनचा पाक आणि घरी आणलेले सँडविचचे ब्रेड उरले जातात. आज आमच्याकडे हे तसंच काहीसं झालं, म्हणून त्याच्यापासून अशी सुंदर अशी मी रेसिपी बनवलेली आहे. शाही तुकडा म्हणतात त्याला. चला तर मग रेसिपी पाहूयात. इथं मी अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. थोडं दोन ते तीन वेळा उकळवून थोडंसं आटवून घेतलेलं आहे. आता या दुधामध्ये थोडं दाटसर करण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर पण घालणार आहोत. आता इथे ब्रेड घेतलेला आहे मी. काल सँडविचसाठी ब्रेड आणले होते, त्यातले हे चार बेर ब्रेड उरले होते, ते ब्रेड घेतलेले आहेत मी. आता केशरच्या काही चार ते पाच काड्या मी दुधामध्ये भिजवून घेत आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकता, नसतील तर नाही घातल्या तरी चालते. आता ह्या दुधामध्ये छान भिजवून घेतले आहेत मी व्यवस्थित. गरम दुधामध्ये, आता जे दूध उकळत होतं त्यातलंच दूध घेतलेलं आहे मी. आता ब्रेड मस्त अशा काड्या मिक्स करून घ्यायच्या आणि पाच ते सात मिनिटासाठी वाटी बाजूला करून ठेवायची. ब्रेडच्या अशा बाजूच्या कडा चारी बाजूनी मी काढून घेणार आहे. ब्राऊन कलरच्या ज्या बाजूला कडा असतात त्या काढून घेणार आहे आणि मधून त्रिकोणी असे ब्रेड मी चारीही हे ब्रेड कापून घेणार आहे. चारच ब्रेड घेतलेले आहे, जास्त नाही. अर्धा लिटरचं दूध थोडंसं आटवून घेतलेलं आहे, त्याच्यासाठी या हे चार ब्रेड पुरेसे आहेत. घेतलेल्या कडांचा आपण काही फेकून देणार नाही आहोत, याच्यापासून ब्रेड क्रम्स बनवून घेणार आहोत. आणि असं कट करून घ्यायचं आहे ब्रेड, अशा स्लाइसमध्ये, त्रिकोणी साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. मस्त ब्रेड कट करून झाल्यानंतर इथं मी एक मोकळी वाटी घेतलेली आहे. याच्यामध्ये अर्धा टीस्पून इतकंच कॉर्नफ्लॉवर घेणार आहे मी. पोहे खायचा जो चमचा आहे त्यानेच घेतलेला आहे, अर्धा टीस्पून आहे हे. आता याच्यामध्ये थंड दूध किंवा पाणीही घातलं तरी चालेल. माझ्याकडे थंड दूध नव्हतं म्हणून मी इथं पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी घालून याची अशी मस्त अशी सरी बनवून घ्यायची आहे पातळसर. आता अर्धा टीस्पून इतकं the cornflour आहे तर दोन टीस्पून इतकं आपल्याला पाणी ॲड करून असं पातळसर याची सरी बनवून घ्यायची आहे दुधामध्ये घालण्यासाठी. तर आपली इथं पातळसर अशी सरी रेडी आहे. दूध बऱ्यापैकी आपलं आटलेलं आहे, उकळत आहे दूध. आता याच्यामध्ये जे आपण कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं ते थोडं थोडं करून घालायचं आहे. एकदम सगळं ओतायचं नाही आहे, थोडं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. असं केल्यामुळे आपल्या या कॉर्नफ्लॉवरच्या दुधामध्ये गुठळ्या होणार नाहीत, अगदी व्यवस्थित मिक्स मिक्स होईल या दुधामुळे. म्हणून आपल्याला दोन दोन ठिकाणी आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर ॲड करून घ्यायचं आहे. पहिलं घातलं होतं, आता थोडंसं राहिलेलं परत ॲड करून घेणार आहे मी. कॉर्नफ्लॉवर घालून झाल्यानंतर दूध एकसारखं हलवून परत आपल्याला उकळ उकळी मारण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. व्यवस्थित थोडंसं दूध आटवून घ्यायचं आहे.
दुधामध्ये जास्त नाही, दोन चमचे इतकीच साखर ॲड करायची आहे, कारण आपण जे ब्रेड घेतलेले आहेत ते चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊन आपल्याकडे जो गुलाबजामुनचा पाक उरलेला आहे त्यात डीप करून घेणार आहोत. त्यामुळे दोन चमचे इतकी साखर इनफ आहे इथं. आता हे मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आणि हवे ते ड्रायफ्रूट्सही आपण या यामध्ये ॲड करणार आहोत, पण थोडंसं दूध आटल्यानंतर. ते कॉर्नफ्लॉवर आणि साखर मिक्स झालेले आहे. आता केशराचं जे दूध करून ठेवलं होतं आपण तेही मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. केसराच्या काड्यांच्या दुधामुळे आपल्या दुधाला एक मस्त असा कलर येईल म्हणून या केशराच्या काड्या ॲड केलेल्या आहेत मी. तर दूध ॲड करून झाल्यानंतर आपण काही ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. बदाम आणि काजू मी असे पातळ स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि ते याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. एक पाच ते सात बदाम आणि चार ते पाच काजू इतकेच आहेत हे, आणि असं मिक्स करून घ्यायचं. आता फ्लेवरसाठी आपण इलायची पावडर वापरणार आहोत. अर्धा टीस्पून इतकी इलायची पावडर मी इथे घालून घेणार आहे. इलायची पावडर घालून झाल्यानंतर दूध मिक्स करून एक अर्धा मिनिट आपल्याला थोडंसं उकळून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटातच आपल्याला जशी हवी तशी कन्सिस्टन्सी मिळते या दुधाची, त्यामुळे आपण गॅस बंद करणार आहोत आणि पुढची प्रोसेस करणार आहोत. आता दूध बाजूला ठेवून थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. इथं मी त्याच गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. आता या प्लॅ पॅनमध्ये आपण तेल किंवा तूप, तुपाने खूप ब्रेड जळले जातात, आतपर्यंत भाजले जात नाहीत, म्हणून मी तेल तेलाचा वापर केलेला आहे. तू तुम्ही इथे तूपही वापरू शकता. आता मी थोडंसं तेल घालून सगळ्या पॅनला अगदी व्यवस्थित लावून घेणार आहे हे चारी बाजूंनी. याच्यावरतीच आपण जे ब्रेड आहेत ते व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत आपण दोन्ही बाजूंनी शालो फ्राय करून घेणार आहोत. जर तुम्हाला हे ब्रेड पटकन हवे असतील की तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे ब्रेड तेलामध्ये तळूही शकता, पण मी असं थोडंसं तेल घालून दोन्ही बाजूनी, माझ्याकडे वेळ होता त्यामुळे मी दोन्ही बाजूनी अगदी क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत बारीक गॅसवरती आपल्याला हे ब्रेड छान पद्धतीने दोन्ही बाजूनी शालो फ्राय करून घेणार आहे. ब्रेड जर आपले व्यवस्थित क्रिस्पी झाले नाही तर त्याच्यावरती आपण दुधाचं जे बनवलेलं आहे ते टाकल्यानंतर ब्रेड अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि ते खाताना चांगले लागत नाहीत. त्यामुळे आपल्याला ब्रेड अगदी व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूनी. पाच ते सात मिनिटात बारीक गॅसवरती हे छान दोन्ही बाजूनी भाजले जातात. सात मिनिटा मिनिटापर्यंत मी बारीक गॅसवरती असे ब्रेड क्रिस्पी होईपर्यंत छान भाजून घेतलेले आहेत. तरीही वरून अजून थोडेसे अजून गोल्डन ब्राऊन होण्याची गरज आहे, म्हणून मी परत गॅस बारीक ठेवला आणि परत एक दोन ते तीन मिनटं छान शालो फ्राय करून घेणार आहे.
आता दोन ते तीन मिनिटांमध्ये पहिल्यापेक्षा आता आपले ब्रेड खूप चांगले लालसर असे छान मस्त क्रिस्पी टोस्ट झालेले आहेत. तर आता हे ब्रेड आपण काढून घेऊयात. आणि दूध आणि ब्रेड दोन्हीही आपण थंड करून घेणार आहोत आणि मगच दूध आणि ब्रेड एकसारखे मिक्स करून घेणार आहोत. सगळे ब्रेड मी काढून घेत आहे. आता या बाजूला माझ्याकडे थोडासा जे गुलाबजामुन बनवले होते त्याचा पाक आहे. ब्रेड थंड करून मी याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि दोन्ही बाजूनी अगदी छान डीप फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामध्ये जे तेल आहे ते आपले पाकात निघून जाईल आणि तेल याच्यामध्ये राहणार नाही आणि खाताना वेगळं लागणार नाही. म्हणून असं सगळे ब्रेड आपल्याला काढून घ्यायचे आहेत. ड्रीप डीप करून असा एक पॅक झाकणाचा मी डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये असे तीन ब्रॅ ब्रेडचे स्लाइस लावून घेतलेले आहेत. आता याच्यावरून जे आपण रसमलाई किंवा रसमलाईच आहे जी आपण बनवून घेतली आहे, अशी मस्त केशरामुळे किती छान रंग आला आहे पाहू शकता. अशी खूप थंड झाल्यानंतर दाटसरही झालेली आहे. आता ही रसमलाई याच्यावरती आपण घालून घेणार आहोत. चारी बाजूनी व्यवस्थित घालून घेणार आहोत. ही पहिली लेयर आहे आणि ह्याच्यावरती दुसरी लेयर लावून ही आपण असंच वरून ही रसमलाई घालून घेणार आहोत. दुसरी लेयर मी लावून घेतलेली आहे, खालची पहिली लेयर ही दुसरी लेयर. आता या दुसऱ्या लेयरवरतीही आपण रसमलाई व्यवस्थित टाकून घेऊया चारी बाजूनी. अशी व्यवस्थित रसमलाई घालून घ्यायची आहे आणि झाकण लावून आपल्याला हे फ्रीजमध्ये एकदम थंड आणि चिल्ड करून खायचं आहे. खूप छान लागतं हे. गरमीचे दिवस आहे, थंड खावंसं वाटतंय, तर हा मेनू तुम्ही नक्की ट्राय करून पहा. खूप टेस्टी आणि सुंदर रेसिपी आहे. डबा फ्रीझरमध्ये मी वरती ठेवलेला आहे, दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवला होता आणि बाजूला आता परत काढून दाखवते मी तुम्हाला. वरून ड्रायफ्रूट्स थोडे गार्निश करायचे आणि परत हे झाकण लावून एक अर्ध्या तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं. कोणी पाहुणे येणार असतील आणि डेझर्टमध्ये काय बनवायचं हे तुम्हाला जर सुचत नसेल तर हा उत्तम बेत आहे. एक एक तासाभरानंतर मी फ्रीजमधून हा डबा बाहेर काढून घेतला आहे. किती सुंदर आणि रुचकर आपली हे शाही तुकडा रेडी झालेला आहे. टेस्टही भन्नाट होते ह्याची. वरून घातलेले ड्रायफ्रूट्सही खूप छान लागतात. असं व्यवस्थित गार्निशिंग केलेलं आहे. किती सुंदर दिसतंय. पाहुणे येणार असतील तर तुम्ही हे पटकन डेझर्ट बनवून देऊ शकता जेवणानंतर खाण्यासाठी. अगदी पटकन होतं हे. आता एक शाही तुकडा काढून दाखवते. आपले ब्रेड जर अगदी व्यवस्थित क्रिस्पी झालेले असतील तर असं ब्रेड पटकन उचलला जातो आणि जर नसतील क्रिस्पी झालेले तर तिथेच तुटला जातो तो. हे पटकन उचलले जात आहेत म्हणजेच आपले ब्रेड व्यवस्थित व क्रिस्पी झालेले आहेत.
प्लेटमध्ये एक चार ते पाच शाही शाही तुकडे वेगळे करून घेतलेले आहेत प्लेटमध्ये. खूप रुचकर आणि टेस्टी रेसिपी आपली रेडी आहे. भन्नाट आणि अप्रतिम दिसते, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत ब बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा.